थेट पाईपलाईन आली नाही का इथं? नाही? काय अडचण आहे?
एक दोन दिवस गेले की एक दिवस नाही, दोन दिवस पाण्याचा प्रॉब्लेम
आ- पाण्याचा लय प्रॉब्लेम व्हायला लागला हो. पाणी एक आणि सकाळचं यावं अशी
म्हणजे काय होतंय, दोन तास येतंय, दोन तास येत नाही, अजिबातच येत नाही.
येतच नाही. दोन दिवस अजिबात, दोन दिवस आलं की दोन दिवस येत नाही.
दोन दोन तीन चार चार दिवस पाणीच नसतं.
शिंगणापूर हे चालू करून
जरा माहिती घेतो.
त्यामुळे
घ्यायला पाहिजे.
हा काय
आमची मागणी आहे की सकाळी पाणी
शिंगणापूर चालू करून घ्यायला
पाणी येत नाही असं
सोडावं.
आणि
कसं काय?
नाही, काय होतंय, कमी दाबा नाही.
आमच्या इथं
एक दिवस अ, थेट पाईपलाईन बंद पडते का तर
नाही, थेट पाईपलाईन नाही, मूळ आपलं जे शिंगणापूरचं होतं ते
बंदच आहे ना, अजून चालू नाही. तेच चालू करायसाठी एक महिन्याची मुदत हे केली होती.
आणि सकाळचं जरा पाणी यावं,
आणि
सकाळचं येत होतं ते बरं होतं ना.
दुपारी येते पाणी आमच्याकडे.
बावड्यात आता दोन टाक्या बांधल्यात, त्या जर चालू केल्या तर.
नाही नाही मी बघतो. पण आता आपण म्हणजे केंद्र सरकारच्या, मी आता माझं जरा फॉलोअप चालू आहे. ट्वेंटी फोर सेवन पाणी, चोवीस तास पाणी मिळावं यासाठी एक नवीन योजना मी आणायला लागलेलो आहे. आता काय तुम्ही आता विचारलं म्हणून सांगतो, नाही तर मी माझा स्वभाव बोलायचा नाही आहे, मी करतो आणि मग सांगतो. परंतु लवकर साठ महिन्यामध्ये ते आणायचा माझा प्रयत्न आहे. तोपर्यंत शिंगणापूर योजना चालू करून आपली व्यवस्था करायसाठी ग्राउंड आता बोललेत, मला आत्ताच सांगितलं, मला माहित नव्हतं.
ग्राउंडचं काम
काय शौचालय काय आलं? नगरसेवक निवडून द्या की आमचे.
हा.
आता शौचालयाचं काम नगरसेवकाचं आहे का खासदाराचं आहे?
आणि मुख्य म्हणजे झोप.
झूम हालते आता, संपते की नवीन याला दिले आता, ते जवळ आहेत ना आपल्या इथनं.
वास लय येते पाऊस झाला. ते अतिशय जवळ आहे.
आम्हाला भयानक त्रास
होय.
या गल्लीच्या
एकदम पलीकडे जवळच आहे.
बघतो शौचालय नगरसेवक निवडून दिल्या दिल्या लगेच पहिल्या महिन्यात, माझा शब्द आहे, नगरसेवक निवडून द्या, माझा शब्द, एक महिन्यात तुम्हाला पाहिजे तेवढी टॉयलेट बांधून देतो.
आणि पाणी.